हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Bulk posting. बँकच्या संदर्भात Bulk Posting म्हणजे एकाच वेळी अनेक खात्यामध्ये पैसे जमा करणे. बल्क पोस्टिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Bulk posting means crediting funds in multiple accounts continuously at the same time. दुसरा वाक्य आहे, The bank provides a bulk posting facility to premium account holders. तिसरा वाक्य आहे, The salary will be credited by bulk posting. चौथा वाक्य आहे, Are there any charges for the bulk posting facility?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.